दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. कवी अनंत राऊत यांनी लिहिलेली ही कविता. पण तुम्ही म्हणाल ही कविता आता का? त्याचं कारण देखील तसंच आहे. आपल्याला माहिती आहे की रक्ताची नाती कधी कधी उपयोगी पडत नाहीत, मात्र तेच एका हाकेवर असणारे मित्र मात्र उपयोगी पडतात. या संदर्भात एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती समोर आलेला आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल मित्रा जिंकलंच. आता मित्र हे फक्त माणसाचेच नसतात, तर ते मित्र प्राण्यांचे देखील असतात. याचं एक उत्तम उदाहरण सध्या सोशल मीडियावरती viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तुम्ही हा व्हिडिओ पाहून थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही देखील म्हणाल मित्र असावा तर असा. प्राण्यामध्ये मैत्री आणि प्रेम असणं ही एक आश्चर्यकारक बाब आहे. व्हिडिओमध्ये देखील तुम्ही पाहू शकता की एक मासा पाण्यातून बाहेर उड्या मारताना नेमका साप त्याच्यावर हल्ला करतो आणि शिकार करण्यासाठी माशाला आपल्या तोंडात पकडतो. यावेळी मासा सापाच्या तावडीतून सुटण्यासाठी खूप प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळते. हे सगळं माशाचा मित्र पाण्यातूनच पाहत असतो आणि पाण्यातून बाहेर उडी मारत सापाच्या तावडीत सापडलेल्या माशाला खाली पाण्यात खेचतो. अशा प्रकारे साप मृत्यूच्या दारातून परत येतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. यावेळी व्हिडिओला माशाला फांदीची फळे आणि फुले चाखण्याची सवय होती. एके दिवशी मासा उडी मारत असतानाच फांदीवर एक साप होता. यावेळी मासा पकडला गेला, त्याचा जीव धोक्यात आला. यावेळी त्याच्या मित्राने माशाला पाहिलं आणि वेळीच त्याला वाचवलं. आयुष्यात असे मित्र असणे खूप महत्त्वाचे आहे, असे या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेले आहे. यावर नेटकऱ्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. आयुष्यात मित्र असणं हे खूप महत्त्वाचं आहे अशी देखील प्रतिक्रिया एका नेटकऱ्याने दिली आहे. तर एका जसं म्हटलेलं आहे खूप सुंदर, तर एका मित्राने म्हटलंय जिंकलंच बाबा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.